समता विकास संघ आयोजित संयुक्त महापुरुष जयंती महोत्सव शनिवार दिनांक 20/4/2024 रोजी मोशी गावात आयोजित करण्यात आलेला आहे. प्रमुख वक्ते शिवव्याख्याते व इतिहास अभ्यासक श्रीमंत कोकाटे. कार्यक्रमाचे अध्यक्ष मानवदादा कांबळे. आयोजक समता विकास संघ महाराष्ट्र राज्य, समस्त ग्रामस्थ मोशी.
महाराष्ट्राचा पंचप्राण छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या महापुरुषांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्तानं मोशी पिंपरी चिंचवड या ठिकाणच्या समता संघाच्या वतीनं विशेषतः ज्ञानेश्वर माऊली बोराटे यांच्या कुशल नेतृत्वाखाली या महापुरुषांच्या संयुक्त जयंतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्रातील नामवंत वक्ते, विचारवंत, लोकप्रिय आणि कर्तृत्ववान नेते मानवजी कांबळे हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असतील. तरी येत्या 20 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता मोशी पिंपरी चिंचवड या ठिकाणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे. मी या कार्यक्रमासाठी निश्चित येत आहे. आपणही सर्वांनी यावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपण सर्वांनी या महापुरुषांच्या प्रतिमांना आणि विचारांना अभिवादन करण्यासाठी जरूर यावे. धन्यवाद.